सगळ्यांना शुभरात्री. तर लाईट गेलेली आहे, टॉर्च लावला आहे आणि मी बनवल्यात भाकरी. भाकरी चालू आहेत चुलीवर. आज आतली चूल पेटवली आहे, बाहेर खूप पाऊस झाला आहे. इकडे बनवून झाल्यात भाकरी आणि थोडीशी कुरड्याची भाजी पण बनवलेली आहे. चिऊ म्हणजे कुरड्याची भाजी कर, मग भाजी बनवली. इकडे बनवलेला आहे भात आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे पातळ. असं चालू आहे आतल्या चुलीवर स्वयंपाक. एकच चूल असल्यामुळे उशीर झाला स्वयंपाकाला. आणि इकडे आत्यानी पावसामुळे आतमध्ये लाकडं आणून ठेवलेली आहेत. लाईट गेली त्याच्यामुळे सगळा अंधार आहे, टॉर्चचा उजेड आहे. असं सगळं चालू आहे आमचं रात्रीचा गोंधळ. लाईट गेल्यामुळं सगळी लाकडं वगैरे आत आणून ठेवली. पावसाने खूपच गोंधळ केला आहे. आणि इकडे ह्यांना दोघांना थंडी वाजायला लागली, हे दोघं गेलेत झोपून. पावसाने हे बघा सगळं असं आत ओलं झालेलं आहे. घमेले लावले पाण्यासाठी, कारण खूप पाणी कुठून पण गळायला चालू होतं आहे बघा. त्याच्यामुळं मग इथं असं घमेले लावून ठेवायला लागतात, तरी ओलं झालंच सगळीकडे, कुठून पण पाणी. इथं पण वरती ड्रेसिंगमध्ये पण वरनं पण पाणी गळत होतं. तिथं पण एक सामान काढलं आणि एक परात ठेवली. त्याच्यामुळे आता बघू आतमध्ये ओलं झालं आहे का, पण नसून झालेलं, नाही झालेलं, आतमध्ये नाही आलेलं पाणी. असं सगळं पावसाने खूप आमच्या इथं गोंधळ केलेला आहे. या सगळ्या बाज वगैरे आतमध्ये घेतल्या आहेत, सगळं अंधार अंधार झाला, लाईट पण नाही आहे. आणि हे बघा ह्यांना लागायला लागले गार, त्याच्यामुळे हे गेले सगळे झोपून. आता ह्यांना जेवायला उठवायचं आहे. हे लाकडाची सोय आत्याने करून ठेवली आहे, तर सकाळी खूप पाणी ठेवायचा प्रॉब्लेम होतो स्वयंपाकाचा. असा आज आम्ही आतमध्ये स्वयंपाक बनवलेला आहे. हे बघा हे सगळं असं ओलं ओलं झालं आहे, सगळं अंधार अंधार. कसा वाटला व्हिडिओ सांगा.